सकाळचे साडेनऊ वाजले आणि सगळेजण फ्रेश होत आहेत. तोंड धुवून आले आहेत. कोणी आंघोळ केलेली का नाही माहीत नाही. मी सकाळी सकाळी मी आणि भूषण चार वाजता उठून आंघोळ करून रेडी आहेत.
येस मी
किती माणसाने खोटं बोलावं सिरियसली
किती वाजता उठला तू? साडेचार. साडेचारला. आंघोळ करून साडेचारला उठला बॅग पॅक आहे. आणि साडेचार वाजेपासून मुलींचा मेकअप चालू आहे बघा. हे बघा मेकअप हे बघ.
काही यार म्हणजे किती माणसाने
इथे आंघोळ पण नाही पण तीन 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 तास लावलेत मेकअप.
नाही नाही काढायचं
तर अं, मित्रांनो आपण सगळे आता माथेरानची ट्रेक झाली करून.
इथं घ्या असं इथं घ्या इथं घ्या
आणि आपण आता प्रत्येकाला थोडासा विचारूया की आपण कुठे चाललोय आणि का चाललोय आणि कशाला चाललोय. भूषण थोडीसा तुझा कालचा एक्सपिरियन्स रात्रीचा कसा वाटला जरा?
येस या
कसा वाटला कालचा एक्सपिरियन्स
अं, मराठीत बोलायचं. एक्सपिरियन्स खूप छान होता. एक मिनिट मला कसं क्लिक करू दे. काल एक काका आम्हाला भेटले इथे.
त्यांनी खूप ज्ञान दिलं.
यांनी आम्हाला खूप ज्ञान दिलं जे आम्हाला आयुष्यभरासाठी लक्षात राहील आणि रात्री आम्ही शिकारी बघितले आम्ही गुड नाईट बोललो गुड मॉर्निंग बोललो लोकांना आणि
ऍक्च्युली ते आम्हाला खूप हा की रात्री आम्ही काय काय बघायला पाहिजे. शिकारी होईल.
त्यांनी आम्हाला टॉर्चचा पूर्णपणे चांगला वापर सांगितलेला
वापर
वापर करावा.
आहे.
सांगितला मला जंगलात पण जायला सांगितलं आणि अंमलात आणलं पण लोकांनी फक्त आनंद घेतला शिव्या देण्याचा घ्याय- ऐकायचा
आणि ते आम्ही अंमलात आणलं. नाही शिवाय नाही ते आनंद तो.
हा.
तर तर अशा प्रकारे आपल्याला अं, छोटीशी माहिती भूषण यांनी दिलेली आहे. तर आपण बाकीच्या मेंबर्सकडे येऊयात. मनालीचा एक्सपिरियन्स ऐकूया कसा आहे.
मस्त मस्त
म्हणजे ए मस्त काय असते रात्री रात्री एक्सपिरियन्स
हा मस्त मस्त
मनाली यांनी मनाली यांनी अठरा तासासाठी तीन जोडी कपडे आणले होते त्यातले फक्त त्यांनी दोनच घातले
आपण जंगलात जो घेतला फिरायचा.
तू एवढं तिला हे करत बसला की काय काय घालत होती? चालू आहे ना
ए कम here blogging वाले. आता आपण ना अं, आदितीला विचारूया तिचा trekking एक्सपिरियन्स ट्रे ट्रेलचा एक्सपिरियन्स राहते.
मी फर्स्ट टाइम माथेरानला आली मला खूप छान वाटलं
छान छान बोलली ती. sir.
All credit goes to Suhas sir no
Suhas हा. एवढा क्रेडिट नाही एकदम मस्त
अमुला कसा वाटला? हा तिची पन्नास साठ वी फेरी आहे तरी पण तिला मस्तच वाटतंय. आणि पहिली नाईट ट्रेल आहे. तशी नाईट ट्रेल झालेले आहेत पण आम्ही दो आम्ही फ्रेंड फ्रेंड सर्कलमध्ये असं हां लग्नानंतरची पहिली ट्रेल.
लग्नानंतरची रे
आता आपण येऊयात निलेश डायफळखाळ he is from Africa.
आणि आम्ही खूप सारे प्राणी बघितले आहेत ते पण जिवंत रात्रीचे झाडावर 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 भिंतीवर जमिनीवर.
प्राणी बघितलंय. झाडाखाली झाडावर. खूप सारे बघितलंय. काय काय एक्झाम्पल काय काय सांगा जरा. कुठलं कुठं?
आम्ही दोन बेडकं बघितली दोन साप बघितली आणि आता दोन माकडं बघितली.
हम्म. आणि दोन पाली पण बघितल्या.
हा दोन पाली पण बघितल्या.
अशा अं, चांगला अनुभव त्यांनी घेतलेला आहे. आपला दुसऱ्या निलेशला अनुभव विचारूयात. अं, छोटा अनुभव कसा आहे निलेश?
अरे नाही तुझं आपण कटिंग करू.
मस्त वाटलं त्याला.
फक्त व्हिडिओ मध्ये.
अशा प्रकारे अशा प्रकारे आमचा हा एक्सपिरियन्स झाला आणि आता सध्या आम्ही सकाळची ट्रेल चालू केलेली आहे.
नाहीतर मला गेल्यावर चांगला एक्सपिरियन्स आहे. दुपार.
दुपारची ट्रेल दुपार. अजून सकाळच आहे. दुपारची ट्रेल चालू केली आहे. पाहू शकतो आपण बॅक साईडला पूर्ण इलेक्ट्रिक रिक्षांची अं, रिक्षासाठी असणारी लाईन आहे आणि खूप मोठी लाईन आहे. पस्तीस रुपये तिकीट आहे. नक्कीच माथेरानमध्ये याचा आस्वाद घ्या. तर आपण अं, माथेरान स्टेशनवर आलो आहोत आणि बघू शकतो बॅक साईडला खूप गर्दी आहे.
आई मी पण जाणार काढायला फोटो
तर असे फोटो शूट चालू आहे लोकांचा आणि सुंदर असं माथेरानमध्ये पब्लिक आपल्याला दिसते.
भूषण धर ना भूषण ये लवकर आपल्याला फोटो काढायचा.
तर अं, सगळी ट्रेक झाली फायनली आणि सगळे दमून झालेत विश्रांतीच्या वेळेस आम्ही थोडस शीत शीत पेय पितोय.